ज्योतिषशास्त्रानुसार पुढचे 18 महिने 8 राशींचा भाग्योदय करणार आहेत. होय, या राशींना लाभच लाभ मिळणार आहे, शिवाय यश मिळणार आहे. कारण 29 मार्च 2025 रोजी राहू आणि केतू यांचं राशी परिवर्तन झालंय आणि पुढील सुमारे 1.5 वर्ष तरी त्याच राशीत त्यांचं राशी परिवर्तन असणार आहे. आता तुमची रास कोणती आहे आणि तुमच्या राशीवर याचा काय प्रभाव दिसून येईल या संबंधित चला सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. 29 मे 2025 रोजी रात्री 10:26 राहू आणि केतू यांचं राशी परिवर्तन झालंय. राहू आणि केतू कायम वक्री चलनानं गोचर करत असतात. विद्यमान घडीला राहू आणि केतू अनुक्रमे मीन आणि कन्या राशीत आहेत. तर 29 मे रोजी राहू वक्री चलनानं कुंभ राशीत तर केतू वक्री चलनानं सिंह राशीत प्रवेश करत आहे. राहू आणि केतू आता पुढील 18 महिने तरी कुंभ आणि सिंह राशीत असणार आहे. राहू आणि केतू एकमेकांपासून कायम समसप्तक स्थानी असतात, त्यामुळे राहू केतू यांचा समसप्तक योग जुळून येत आहे. राहू आणि केतू यांचं गोचर हे अत्यंत प्रभावी मानले जात आहे. विशेष म्हणजे या दिवशी अत्यंत शुभ मानला गेलेला गजकेसरी राजयोग सुद्धा जुळून आलेला आहे. राहू आणि केतू यांच्या गोचराचा कोणत्या राशींवर कसा प्रभाव दिसू शकेल, जून महिन्याची सुरुवातही कोणत्या राशीसाठी फायदेशीर ठरू शकेल, चला जाणून घेऊया. सर्वात पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांची अनेक जटिल प्रश्न सुटण्यास सुरुवात होईल. प्रलंबित कामे आटोक्यात येतील, त्यामुळे तुम्हाला हलकं वाटेल. फार घाईघाईत कामं करण्याचा प्रयत्न करू नये, त्यामुळे एखादं नुकसान होऊ शकतं. जमिनीच्या व्यवहारात विचारपूर्वक निर्णय घ्यावे. भावंडांच्या भेटीगाठी होतील. जवळच्या सहलीला जाऊन याल. व्यवसायात भरभराट होईल. नोकरीत मोठी संधी मिळेल. त्या दृष्टीनं शुक्रवार शनिवार हे दिवस महत्त्वाचे ठरतील. दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीला मात्र काही अडचणी असेल. खर्चाचं प्रमाण वाढेल. वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवावं. प्रलंबित कामं मार्गी लागतील. मित्रमंडळींशी चर्चा होईल, त्यामुळे नवीन मार्ग मिळेल. प्रश्नांची उत्तरं मिळतील. गुरुवार शुक्रवार धनस्थानातील गुरु चंद्र युतीमुळे शुभफळ मिळतील. धनलाभ होईल. आवडत्या भोजनाचा आस्वाद सुद्धा घेता येईल. शनिवारी मोठी गुंतवणूक करताना खबरदारी घ्यावी. बाजारपेठेचा अभ्यास करावा. त्यानंतरची मिथुन रास. अति आत्मविश्वास बाळगू नका. हाती आलेला पैसा खर्च करण्यामागे कल राहील. कायद्याची बंधनं पाळण्यात हयगय करू नये. गुरुवारपासून अनुकूल वातावरण राहील. अनेक अडचणी दूर होतील. मनात आनंदी विचार राहतील. प्रेमात असणाऱ्यांना अपेक्षित प्रतिसाद मिळेल. भेटवस्तू मिळेल. शनिवारी एखाद्या वारसा हक्काने मिळणाऱ्या उत्पन्नाचा लाभ होईल. त्यानंतर कर्क रास. कर्क राशीला ग्रहमानाची चांगली साथ राहील. नोकरीत महत्त्व सर्वांच्या लक्षात येईल. प्रगतीसाठी पूरक वातावरण राहील. धनलाभ होण्याच्या दृष्टीनं चांगला काळ आहे. आर्थिक व्यवहार करताना खबरदारी घ्यावी. कुणी अडचणीत आणण्याचा प्रयत्न करेल. एखाद्या बाबतीत अपेक्षाभंग होऊ शकतो. गुरुवार शुक्रवार मनात आध्यात्मिक विचार राहतील. देश दर्शनाच्या निमित्तानं प्रवास होईल. खर्चाचं प्रमाण वाढतं राहील. मनावरील ताण निघून जाईल. त्यानंतरची सिंहरास. सिंहराशीला अपेक्षित अनुकूल फळं मिळतील. थोडी दगदग करावी लागेल. संयमानं वागण्याची गरज आहे. कार्यक्षेत्रात मोठी जबाबदारी राहील. लोक हरभऱ्याच्या झाडावर बसवून आपली कामं करून घेण्याचा प्रयत्न करतील. आश्वासनं अजिबात देऊ नका. झेपतील तेवढीच कामं करा. घरातील कामांसाठी वेळ घालवा. धनलक्ष्मी कृपा राहील. वाहन जपून चालवा. त्यानंतर कन्या रास. हे ग्रहमान तुमच्यासाठी संमिश्र असेल. फार दगदग होईल. अशी कामं अंगावर ओढवून घेऊ नका. वाहन जपून चालवा. सार्वजनिक कार्यात सहभागी व्हा. मोठी जबाबदारी पार पाडताना लोकांच्या टोमण्यांकडे लक्ष देत बसू नका. जबाबदारी नेटाने पूर्ण करा. अनुकूलता अनुभवायला मिळेल. नोकरीत नवीन आणि मोठी संधी मिळेल. पगारवाढ मिळण्याची शक्यता आहे. मोठा फायदाही होईल. त्यानंतरची रास आहे तूळ रास. तूळ राशीसाठी थोडी खबरदारी घेतली पाहिजे. वाहन जपून चालवा. इतरांच्या भानगडीत पडू नका. कामावर लक्ष केंद्रित करा. अनुकूलता बाजूने राहील. समाजात तुमचा मान वाढेल. प्रसिद्धी, मान सन्मान मिळेल. शैक्षणिक प्रगती पुस्तक झळकत राहील. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना चांगला काळ आहे. पर्यटनाच्या दृष्टीने चांगला काळ आहे. मौज मज्जा करण्यासाठी वेळ मिळेल. त्यानंतर वृश्चिक रास. संमिश्र ग्रहमानाचा अनुभव येईल. योजना गुप्त ठेवा. आरोग्याची काळजी घ्यावी. व्यवसायात थोडं जपून निर्णय घ्यावे. तरुण वर्गाने संयमाने वागण्याची गरज आहे. या काळात कोणी मोहाच्या जाळ्यात अडकविण्याचा प्रयत्न करेल. गुरुवार शुक्रवार अचानक धनलाभ होऊ शकतो. वाहन जपून चालवा. शनिवारी एखादी चांगली बातमी कळेल, त्यामुळे मन आनंदून जाईल. त्यानंतर धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींना काही कामात अडथळे येतील, तर काही कामं सोप्या पद्धतीनं होऊन जातील. कुणाच्या भरवशावर राहून मोठी जबाबदारी पत्करू नये. काही लोक अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतील. विरोधकांच्या कारवाया सुरू राहतील. योजना लोकांना सांगत बसू नका. आरोग्याची काळजी घ्या. गुरुवार आणि शुक्रवारी काही चांगली फळं मिळतील. व्यवसायात भरभराट होईल. मनात आनंदी विचार राहतील. वाहन हळू चालवावं. त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या लोकांना जनसंपर्क चांगला राहील. सतत लोकांच्या भेटीगाठी होतील. मौज मज्जा करण्यासाठी वेळ मिळेल. नोकरीत नवीन संधीची चाहूल लागेल. एखादी चांगली बातमी कळेल. अडकलेली कामं मार्गी लागतील. सार्वजनिक कार्यात सहभागी होताना मूल्यवान वस्तू, कागदपत्रे सांभाळावी. आरोग्याची काळजी घ्यावी. पोट बिघडेल एवढ्या जेवणावर आडवा हात मारू नये. ओळखीचे फायदे होतील. त्यानंतर कुंभरास. कुंभराशीच्या लोकांना यशच यश मिळेल. व्यवसाय, नोकरी, मुलांचे यश इत्यादी बाबतीत अनुकूलता अनुभवायला मिळेल. नवीन नोकरीसाठी अर्ज केलेला असेल तर मुलाखतीचे बोलावणेही येईल. थोड्याच प्रयत्नात यश मिळेल. घरातील सदस्यांशी समन्वय ठेवा.
घरातील कामासाठी नेहमीपेक्षा जास्त वेळ द्यावा लागेल. अनपेक्षित पाहुणे मंडळी येतील, त्यामुळे महिला वर्गातील तारांबळ उडेल. मुलांच्या यशामुळे आनंद वाटेल, समाजात मान वाढेल. त्यानंतर मीन रास. मीन राशीला धनलाभ, नोकरीतील प्रगती, घराशी संबंधित कामे, शिक्षण इत्यादी अनेक बाबतीत सफलता मिळेल. वडिलोपार्जित संपत्तीची कामं होतील. व्यवसायात थोडे सावधपणे वागण्याची गरज आहे. मोठी गुंतवणूक करताना जबाबदारी घ्यावी. भावंडांशी गैरसमज होणार नाहीत याची काळजी घ्यावी. गुरुवार शुक्रवार नोकरीत अनुकूल बदलही होतील. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.